नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग 1 पाठ क्रमांक 21 कामात व्यस्त आपली अंतरेंद्रिये या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, काय करावे बरे? चक्कर येऊन व्यक्ती पडली असता लोकांनी त्याच्या भोवती गर्दी केली आहे. उत्तर, चक्कर येऊन पडलेल्या व्यक्तीभोवती कधीही गर्दी करू नये. चक्कर आलेल्या व्यक्तीच्या भोवती मोकळी हवा असणे गरजेचे असते. त्यामुळे एखाद्या व्यक्तीला चक्कर आली असेल आणि लोकांनी तिच्या भोवती गर्दी केली असेल तर सर्वात आधी माणसांची ती गर्दी कमी करावी. चक्कर आलेल्या व्यक्तींच्या तोंडावर पाणी शिंपडावे. तरीही त्याला शुद्ध न आल्यास लगेच वैद्यकीय मदत घ्यावी. क्रमांक 2, जरा डोके चालवा. त्यामधील अप्रश्न, भरभर जेवताना जोराचा ठसका का लागतो? उत्तर, अन्ननलिका व श्वसन नलिका या दोन्ही नलिकांची सुरुवातीची टोके घशात एकमेकांच्या अगदी जवळ असतात. आपण जेव्हा अन्न गिळतो तेव्हा आपली श्वसन नलिका बंद राहते आणि आपण गिळलेले अन्न अन्ननलिकेत जाते. जेव्हा आपण घाईघाईने जेवत असतो तेव्हा आपण गिळलेले अन्न चुकून श्वसन नलिकेत जाते. हे श्वसन नलिकेत गेलेले अन्न त्वरित श्वसन नलिकेतून बाहेर फेकले जाते, तेव्हा आपल्याला भरभर जेवताना ठसका लागतो. आ प्रश्न, श्वासावाटे शरीरात येणाऱ्या हवेचे शुद्धीकरण कसे होते? उत्तर, श्वसन इंद्रियांच्या आतील त्वचेला बारीक केसांसारखी लव असते. श्वसन इंद्रियांच्या आतल्या स्तरावर चिकट बुळबुळीत श्लेष्म असते. हवेतील कण त्यावर चिकटून बसतात. परिणामी हवेतील हानिकारक कण फुफ्फुसांपर्यंत पोहोचू शकत नाही. अशा प्रकारे श्वासावाटे शरीरात येणाऱ्या हवेचे शुद्धीकरण होते. प्रश्न क्रमांक 3, खालील रिकाम्या जागी योग्य तो शब्द भरा. उत्तर, अप्रश्न, टिंबटिंब वायू शरीराच्या सर्व भागांपर्यंत पोहोचवला जातो. उत्तर, ऑक्सिजन. आ प्रश्न, जठर हे टिंबटिंब सारखे इंद्रिय असते. उत्तर, पिशवीसारखे. प्रश्न 4, जोड्या लावा. फुफ्फुसे श्वसन संस्था, जठर पचन संस्था, हृदय रक्ताभिसरण, मेंदू चेतासंस्था.
5. थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामधील अप्रश्न, शरीरात कार्य करणाऱ्या संस्थांची नावे लिहा. उत्तर, शरीरात कार्य करणाऱ्या संस्था पुढील प्रमाणे आहेत. पचन संस्था, श्वसन संस्था, उत्सर्जन संस्था, रक्ताभिसरण संस्था. श्वसन संस्था आणि रक्ताभिसरण संस्था यामध्ये समन्वय ठेवणारी चेतासंस्था, शरीराला आकार आणि आधार देणारी आणि महत्त्वाच्या इंद्रियांचे रक्षण करणारी अस्थि संस्था, तसेच शरीरात तयार होणारे अनेक टाकाऊ पदार्थ शरीराबाहेर टाकणारी उत्सर्जन संस्था इत्यादी. प्रश्न, फुफ्फुसामध्ये ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साइड वायूंची देवाणघेवाण कशी होते? उत्तर, फुफ्फुसामध्ये बाहेरील हवा पोहोचली की हवेतील ऑक्सिजन वायुकोशाच्या भोवती असलेल्या बारीक बारीक रक्तवाहिन्यांत जातो आणि उत्तर, फुफ्फुसामध्ये बाहेरील हवा पोहोचली की हवेतील ऑक्सिजन वायुकोशाच्या भोवती असलेल्या बारीक बारीक रक्तवाहिन्यांत जातो आणि रक्तातून तो शरीराच्या सर्व भागात वाहून नेला जातो. त्याचवेळी शरीराच्या सर्व भागांतून रक्ताबाहेर आलेला कार्बन डायऑक्साइड वायुकोशांमधील हवेत मिसळतो. उच्छवासावेळी तो शरीराबाहेर टाकला जातो. अशा प्रकारे फुफ्फुसांमध्ये ऑक्सिजन व कार्बन डायऑक्साइड वायूंची देवाणघेवाण होते. ई. लाळ हा द्रव पाचकरस का आहे? उत्तर, टायलिन नावाचा पाचकरस हा लाळेमध्ये असतो. या रसामुळे पिष्टमय पदार्थांचे रूपांतर हे ग्लुकोजमध्ये केले जाते. त्यामुळे अन्नाचे पचन होण्यास मदत होते. म्हणून लाळ हा द्रव पाचकरस आहे. प्रश्न क्रमांक 6, कशाला म्हणतात ते कंसातून शोधा व लिहा. अ प्रश्न, याच्या वर खाली होणाऱ्या हालचालीमुळे श्वासोच्छवास होतो. उत्तर, श्वासपटल. आ प्रश्न, शरीरात सतत रक्त फिरत ठेवण्याची प्रक्रिया रक्ताभिसरण. ई प्रश्न, नाकातून आलेली हवा या नळीत येते. उत्तर, श्वासनलिका. Thanks for watching video. इयत्ता पाचवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.